Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. गावठी कट्टा स्वतःच्या जवळ बाळगून एका कारला कट मारून हवा करणाऱ्याला कोपरगाव शहर पोलिसांनी कट्ट्यासह ताब्यात घेतले. त्याच्यावरती शहर पोलीस ठाण्यामध्ये आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. ही घटना रविवारी सोळा जून रोजी संध्याकाळी सव्वा सातच्या सुमारास नगर मनमाड रोडच्या लगत संत जनार्दन स्वामी आश्रमाच्या जवळ घडली होती. आरोपीनं कारला कट मारून चालकाशी हुज्जत घालत असताना शहर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं, त्याची झडती घेतली. यावेळी त्याच्याकडे गावठी बनावटीचा कट्टा सापडलाय. त्यामध्ये आरोपी मयूर नवनाथ अवताडे याला पोलिसांनी ताब्यात घेतले, परंतु त्याच्यासोबतचा साथीदार शुभम सोनवणे हा पसार झाला होता. सदरच्या आरोपीला कोपरगाव शहर पोलिसांनी सिन्नर येथील आरोपीच्या राहत्या घरामधनं त्याला मोठ्या शिताफीनं जेरबंद केलंय. सदर आरोपींचा कारला कट मारण्याचा नेमका उद्देश काय होता, या प्रकरणामध्ये अजून कोणी आरोपी आहेत का, या संदर्भात चौकशी सुरू आहे आणि कोपरगाव शहर पोलीस पुढील तपास करतायत. स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
सोळा जून दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी आपले अ, पोलीस स्टेशनचे अ, अंमलदार अ, पोलीस स्टेशनच्या हद्दीत गस्तीला असताना एका ठिकाणी आपल्याला थोडी किरकोळ वादावादी झाल्याची माहिती भेटली. तर तेथील लोकांनी त्या माणसांना पकडून ठेवले होते. त्याच्यातील एक जण पळून गेला. तर आपण जेव्हा घटनास्थळी पोहोचलो तेव्हा ज्या व्यक्तीला पकडून ठेवले होते त्याच्याकडून आपल्याला एक गावठी कट्टा अ, सापडून आलेला आहे. हा गावठी कट्टा आपण जप्त करून त्याच्यासोबत त्या व्यक्तीला अटक केली होती. या व्यक्तीचं नाव आपल्याला तपासात मयूर नवनाथ आवताडे म्हणून कळालं. तसंच जो दुसरा पळून गेलेला साथीदार होता हा पण आज आजच आपण त्याला अटक केलेलं आहे. तो दुसरा साथीदार त्याचा शुभम सोनवणे हा सिन्नर तालुक्यातला राहणार आहे. ह्या दोघांना अटक करून आपण त्यांनी तो गावठी कट्टा कुठून घेऊन आलेले आहेत आणि त्याचा उद्देश काय होता त्यांचा, त्या गावठी कट्ट्याचा वापर करून त्यांनी आधी कोणाला काही अ, धमकावले आहे का किंवा काही गैर गैरकृत्य केलेलं आहे का, याचा आपण अजून पुढील तपास करत आहोत.
पोलीस पुढील तपास करतायत. स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.